पाठीमागे हा आहे दोडक्याचा प्लॉट. या ठिकाणी आपण एका प्लॉट व्हिजिटसाठी आलो होतो, त्यामुळे तुम्हा सर्वांना दोडक्याविषयी माहिती द्यावी. आपल्या Agro India Guru या चॅनलवर वाण कोणता आहे, त्याचबरोबर इथले जे शेतकरी आहेत त्या शेतकऱ्यांचा परिचय, शेतकरी ही आपल्याला सर्व माहिती देतील. तर त्याविषयी संपूर्ण माहिती आपल्या सर्व शेतकऱ्यांना, तमाम शेतकऱ्यांना माहिती व्हावं यासाठी आपण तुमच्यासाठी हा व्हिडिओ देत आहोत. तर या ठिकाणी त्यापूर्वी आपण थोडंसं तुम्हाला दाखवतो की या ठिकाणी प्लॉट. तर मित्रांनो, हा जो आहे दोडक्याचा प्लॉट आहे, हा सो नोव्हेंबर रोजी चालू झालेला आहे. तुम्ही या ठिकाणी बघू शकता. आपण जे या ठिकाणचे हा लातूर निवळी या ठिकाणचा प्लॉट आहे. तर या ठिकाणी तुम्ही जे हा नेटमधला प्लॉट आहे तुम्ही बघू शकता. सेटिंग ही अतिशय सुंदर आहे. लागवड आणि कुठंही या ठिकाणी एकाही ठिकाणी अटॅक नाही आहे. प्लॉटही छान आहे, उत्पादन चांगलं निघतंय. जवळजवळ हा अर्धा एकरचा प्लॉट आहे. यामध्ये चौदा ते पंधरा कॅरेट उत्पादन हे त्यांना आता निघत आहे आणि रेटही पर कॅरेटचे सहाशे ते सातशे रुपये पर कॅरेट या ठिकाणी उत्पादन मिळतंय. तर या ठिकाणचे जे शेतकरी आहेत अविनाश दिवटे, आपण यांनाही माहिती विचारूया पूर्ण संपूर्णपणे. तर चला, या वाणाविषयी, वाण कोणता आहे, त्या त्यांचा अनुभव, आपण सर्व गोष्टी या ठिकाणी आपलं जे यूट्यूब चॅनल आहे येथील शेतकरी आहेत त्यांना माहिती विचारूया. नमस्कार भाऊ.
सर नमस्कार.
तर या ठिकाणी हे जे आहेत अविनाश दिवटे आहेत, तर यांचा हा दोडक्याचा प्लॉट आहे. याविषयी आपण त्यांना माहिती विचारूया संपूर्णपणे की त्यांनी लागवड कधी केली, त्यानंतर आता उत्पादन चालू होऊन किती दिवस झाले, उत्पादन किती निघाले. तर चला सांगा अविनाश.
सर, हे लागवड पाच ऑक्टोबरची आहे.
हम्म
आज जवळजवळ पंधरा तोडे झालेत. पर डे तोडा करतो मी. दहा ते पंधरा कॅरेट माल निघतोय.
हम्म
हा नोवेलचा ध्रुव म्हणून आहे, नोवेल ध्रुव, नोवेल ध्रुव.
नोवेल ध्रुव आहे. बर,
तर ॲव्हरेजच्या बाबतीत गेल्या वर्षीपेक्षा हा चांगला माल निघतोय. गेल्या वर्षी दहा कॅरेट आठ कॅरेटच्या हिशोबात होता, दहा
गेल्यावर म्हणजे तुम्ही जे दुसरा हायब्रिड लावायचे त्यापेक्षा तुम्हाला चांगलं वाटलं.
त्यापेक्षा थोडा माल चांगला वाटतोय.
किती तारखेला किती चालू झाला हा?
हा सोळा तारखेला मी पहिला तोडा केलेला, बेचाळीसव्या दिवशी तोडा केलेला पहिला, लागवडीपासून बेचाळीसव्या दिवशी चालू झालेला.
सहा तारखे, म्हणजे लागवडीपासून बेचाळीस दिवसाला तुमचा तोडा चालू झालेला आहे. बरोबर. आणि आता जी क्वालिटी आहे, जेव्हा तुम्ही मार्केटला नेताय तर व्यापाऱ्यांचं काय म्हणणं आहे?
याची जी लेंथ आहे, हे लेंथ किती जरी वाढली तरी ह्याची जाडी वाढत नाहीये आणि याची शायनिंग जी आहे, हा शायनिंग खूप सुंदर आहे बाकीच्या व्हरायटीपेक्षा.
हम्म हम्म ओके.
त्यामुळे मार्केटला पन्नास ते शंभर रुपयाचा फरक पडतो पर कॅरेट.
पर कॅरेट आजचे काय रेट आहेत समजा?
पर कॅरेट आज सहाशे ते सातशे रुपये कॅरेट जाते पर कॅरेट Latur market.
सहाशे ते सातशे रुपये पर कॅरेट. कॅरेट किती किलोचा तुमचा?
कॅरेट माल बारा किलो बसतो, बारा किलो, पन्नास पन्नास रुपये.
बारा किलो कॅरेट बसतोय, म्हणजे साधारण एक पन्नास रुपयापर्यंत तुम्हाला या ठिकाणी भाव मिळत आहे. तर आतापर्यंत किती तोडे झालेत?
माझे सोळा तोडे झाले सर, सोळा सोळा ते सतरा तोडे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी सोळा तोडे यांचे झालेले असूनही तुम्ही जो प्लॉट बघताय या ठिकाणी सेटिंग अतिशय चांगली आहे. आत्ता तुमचा जो तोडा झाला त्याचे कॅरेट किती निघाले हे अर्धा एकर क्षेत्रामध्ये म्हणजे वीस गुंठे पंधरा कॅरेट वीस पॅकेटची लागवड होती, आपला सॉरी चार पॅकेटची लागवड होती अर्धा एकरमध्ये आणि सोळा कॅरेट तुमचे निघालेले आहे.
काल पंधरा कॅरेट तोडलेले, चार पॅकेट चार पॅकेट सोळा कॅरेटचा कालचा तोडा.
तर मित्रांनो, अधिक जर तुम्हाला माहिती जर पाहिजे असेल, आपले या ठिकाणचे शेतकरी आहेत निवळी, तालुका लातूर, जिल्हा लातूर, तर या ठिकाणचे आहेत. तर अतिशय सुंदर मॅनेजमेंट त्यांचं आहे. त्यांनी या ठिकाणी हा नेटमध्ये प्लॉट केलेला आहे. आपल्या सर्व शेतकऱ्यांना माहिती व्हावं यासाठी आपण हा दोडक्याचा जो प्लॉट आहे या ठिकाणी टाकला आहे. आणि जो वाण आहे ध्रुव वाण आहे नोवेल सीडचा, तर तोही जर तुम्हाला घ्यायचा असेल तर तुमच्या प्रत्येक मार्केटला उपलब्ध होऊ शकतो. आपण Live यासाठी घेतलंय की तुम्हाला प्रत्येकाला हे वाण माहिती व्हावं, सगळ्या गोष्टी की शेतकऱ्याच्या प्रॅक्टिसेस. तर आपले जे मित्र आता Live आहेत त्यांना काही विचारू शकता तुम्ही? आता बरेच शेतकरी आपल्यासाठी Live आहेत, म्हणजे काय सांगू इच्छिता नवीन शेतकऱ्यासाठी?
नवीन शेतकऱ्यांसाठी बऱ्याच लोकांचं म्हणणं आहे की सेडनेटमध्ये पॉलिथिन होत नाहीये किंवा माल दोडका दोडक्यासारखं पीक येऊ शकत नाही.
एक तुम्हीही एक तरुण शेतकरी आहात. हम्म
तर जर स्वतःचा कष्ट असेल आणि स्वतःचा काळजी घेतली तर तुम्ही पाहू शकता की माल निघतोय की नाही निघतोय.
बरोबर. तर खरंच
बऱ्याच जणांचे कॉल येतात की आमचं पॉली आमचं पॉली हाऊस आहे, सेडनेट आहे, मध्ये पॉलिथिन होत नाही. पण त्यासाठी थोडी मेहनत घेतली आणि साईडचं जर कर्टेज ओपन केलं तर शंभर टक्के माल निघू शकतो.
नक्की एक अविनाश भाऊंचा हा एक नवीन प्रयोग आहे, कारण कुठलीही कंपनी ऑथराईज करत नाही की शेडनेटमध्ये हे वाण किंवा दोडका घेतला जावा, परंतु त्यांनी हा प्रयोग केला आणि खरंच एक सक्सेस केला की आज अर्धा एकरमध्ये जे सोळा सतरा कॅरेट त्यांचे निघताय.
सेडनेटमध्ये
खरंच मालाची सेटिंग ही तुम्ही या ठिकाणी बघू शकता. खरंच खूप चांगला माल लागलेला आहे. ही त्यांचीही मेहनत तेवढीच आहे आपण म्हणू शकतो. रोग कुठेही तुम्हाला दिसणार नाही, माल चांगला आहे, चला आज भावही चांगले मिळत आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नवीन जर आपण असे प्रयोग केले तर शेतीतून नक्कीच आपल्याला शेती ही परवडू शकते. आणि जे मित्र आपले आता Live आहे, जर काही विचारायचं असेल अविनाश भाऊंना तर एक लाईव्हमध्ये तुम्ही मेसेज टाकू शकता. आपण एक दोन मिनिटासाठी अजून Live राहू शकतो, तर नक्की तुम्ही तुमचा प्रश्न हा विचारू शकता. या ठिकाणी आपण जे आहे Live निवळी तालुका लातूर, जिल्हा लातूर या ठिकाणाहून आहोत. तुमच्या सर्वांसाठी माहितीसाठी आपण हा Live घेतलेला आहे.
तर मित्रांनो, कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला प्लॉट कसा वाटला आणि अविनाश भाऊंनी जी नवीन प्रयोग केला आहे, मेहनत केला आहे, त्याबद्दल तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर लागला तर नक्की आपण देऊ कमेंटमध्ये, कारण खरंच एक नवीन प्रयोग आहे. नवीन शेतकऱ्यांचा नवीन प्रयोग हा शेतीमध्ये व्हायला हवा. तर तुम्ही अधिक जर माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये आपल्याला मेसेज करा, तुम्हाला त्यांचा नंबर आपण नक्की पाठवू. धन्यवाद. बरेच शेतकरी Live होते.